नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव आज कसा निघालाय तो आपल्याला संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळणार आहे आणि आवक कशी निघाली या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. मुंबई बाजार समिती आहे, आवक आलेली आहे इथे चौदा हजार चारशे क्विंटलची मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात असून मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आज मिळाला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये पंधराशे पन्नास रुपये इतका मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये अठराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मुंबई बाजार समितीमध्ये मित्रांनो दिवसेंदिवस कांदा दरात सुधारणा होताना बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव. तर भेटूया पुढील अपडेटमध्ये लवकरच, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.